नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, Swanand न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar मधील एका हॉटेल मालकाने होळीसाठी सोशल मीडियावर जाहिरात केलेल्या ऑफरमध्ये दारू आणि चुंबन अशा अश्लील शब्दांचा उल्लेख केला आहे. या जाहिरातीवर आक्षेप घेत राष्ट्रीय छावा संघटनेने मध्यवर्ती पोलीस ठाण्यात धाव घेतल्यानंतर हॉटेल मालकाने कार्यक्रम रद्द केल्याचे जाहीर केले आहे. ulhasnagar पश्चिम येथे रेल्वे स्थानकाजवळ पिंटो पार्कच्या मागे P nine drunk yard हे हॉटेल आहे. या हॉटेलच्या वतीने holi पार्टी आयोजित करण्यात आली आहे. या पार्टीची जाहिरात फेसबुकवर टाकण्यात आली आहे. ही जाहिरातीची पोस्ट मोठ्या प्रमाणात नेटकर्त्यांपर्यंत पोहोचावी यासाठी विशिष्ट अशा हॅशटॅगचा वापर करण्यात आला होता. यामध्ये गर्ल्स व्हो किस गर्ल्स या हॅशटॅगचा वापर करण्यात आला होता. तरुण आणि तरुणींना आकर्षित करण्यासाठी म्युझिक, डीजे, बियर, वोडका व अश्लील अशा हॅशटॅग वापरून उत्तेजित करण्याचा प्रयत्न केला. ही पोस्ट छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष निखिल गोळे यांच्या लक्षात येताच त्यांनी याबाबतची तक्रार पोलीस उपायुक्त प्रमोद शेवाळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर सुराडकर यांच्याकडे केली.
काल फेसबुकच्या माध्यमातून एक पेज आलेलं P nine the drunk yard करून, त्या पेजवरती काही होळीच्या सणानिमित्त खास ऑफर्स असं मुला मुलींसाठी युवकांसाठी सोडण्यात आले होते. त्यात त्यांनी लिहिलेलं की तुम्हाला माहिती आहे का, महिलांसाठी वोडका बिअरचे फ्री शॉट्स ठेवलेले ठेवण्यात आलेले आहे. तसेच हॅशटॅग करून girls who kiss girls, drinking girls, Ulhasnagar girls, म्हणजे ज्या शहरात आपण राहतो आपण महिलांचा आदर करतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला संस्कार दिलेले आहेत आणि पाश्चिमात्य संस्कृती आपण स्वीकारतोय, ही पाश्चिमात्य संस्कृतीच्या पण पलीकडचं आहे. आणि यासाठी राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने आम्ही उपायुक्त परिमंडळ चार यांना लेखी स्वरूपात निवेदन दिलं आणि त्यांच्या निदर्शनास आणून दाखवलं की हा जो प्रकार इथे चाललेला आहे हे पाश्चिमात्य संस्कृतीच्या पण पलीकडे आहे, त्यामुळे याला वेळीच आळा घालावा आणि या ज्या प्रोग्राम होणार आहे त्या प्रोग्राममध्ये तुम्ही तुमचे लोक पाठवून किंवा त्या प्रोग्राममध्ये हे जे गर्ल्स हू किस गर्ल्स आणि मुली जे दारू पिणार आहे, तर आपल्या संस्कृतीप्रमाणे धर्मातल्या किंवा समाजामध्ये आपण आपली माय बहीण किंवा आपली मुलगी आपण तिथे दारू प्यायला कसं काय पाठवू शकतो? म्हणजे हे आकर्षणाचे केंद्रबिंदू जर महिलांसाठी दाखवत आहे तर काय, तर महिलांनी दारू पिली पाहिजे, तर हे साफ चुकीचं आहे आणि त्याचा आपण निषेध करतो संघटनेच्या वतीने.
तर तुम्ही या विषयावर
नाही, कोणाशी बोललो नाही आहे मी ॲक्च्युली, मी सरळच त्याची बातमी हे केली आणि डी सी पींशी डी सी पींना लेखी स्वरूपात पत्र दिलं. तसेच मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांना पत्रव्यवहार केला आणि ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यांना दाखवलं की हा प्रकार बघा काय चालतोय करून.
याबाबत पी नाईन ड्रंक यार्डचे सर्वेसर्वा भावेश भटिजा यांनी सांगितले की आम्ही जाहिरातीत कुठेही अश्लील अशा शब्दांचा उल्लेख केला नाही.
हमने एक इवेंट आयोजित किया था P nine the drunkyard में holi के से, तो उसका हम लोगों ने सोशल मीडिया के माध्यम से प्रमोशन के लिए एक प्राइवेट कंपनी हायर की थी। तो उस प्राइवेट कंपनी ने एक गलत हैशटैग यूज़ करते हमारे हिंदुस्तान की संस्कृति और सभ्यता को कोई अपमानजनक कुछ ठेस पहुंचाई है। तो इसका ध्यान हमारे मित्र जी निखिल ने हमारे तरफ दिया गया है। तो इससे हम निखिल घोड़े जी का भी शुक्रिया करेंगे कि हमें इस तरफ ध्यान दिया गया है और हम इस संस्कृति के खिलाफ नहीं और हम इस संस्कृति के साथ उनके साथ जुड़ के इस आयोजित प्रोग्राम को कैंसिल किए जाते हैं।
शुभम साळुंखेसह आकाश सहाने, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.